थोडं इकडं.
निवेदन द्या, निवेदन सरळ सरळ.
अं, आजच्या काय नेमकं आपल्या मागण्या आहेत त्या?
आजची माझी एकच मागणी आहे. मी वीस आठ हज वीस आठ दोन हजार पंचवीसला कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं, हे कला केंद्र बंद झालं पाहिजे, तुळजाई कला केंद्र. हा, आणि जे नवीन काय प्रस्ताव असतील तेही रद्द झाले पाहिजेत, यामार्फत मी त्यांना अर्ज केला होता. आणि नंतर एक राज समरणपत्र दिलं मी त्यांना. ते समरणपत्र मी त्यांना अकरा अकरा नऊ दोन हजार पंचवीसला दिलं आणि आज तर मी पालकमंत्री साहेबांनाच एक निवेदन दिलेलं आहे.
काय म्हणले जिल्हाधिकारी या संदर्भात?
पालकमंत्री साहेबांना आता त्यांनी काय केलंय, त्यांचं म्हणणं असं यायला लागलं पालकमंत्री साहेबांचं की अगं आम्ही कालच ऑर्डर काढली तशी, हे तुळजाई कला केंद्राचा परवाना रद्द करा. तसं मी बोललो ही कलेक्टरला आणि त्यांचं मी बघितलंही व्हिडिओच्या मा म्हणजे चॅनलच्या माध्यमातून मी बघितलंय त्यांना. ते सगळं त्यांचं बरोबर आहे. ते म्हणतात लोकनाट्यकला जिवंत राहिली पाहिजे, लोकनाट्यकला जिवंत राहिली पाहिजे हे मान्य आहे ना आम्हाला, आम्ही नाहीच म्हणत नाहीत असं. पण त्यांचा एक एक मुद्दा कुठंतरी मला खटकला. त्यांच्या लक्षात यायला पाहिजे की लोकनाट्यकला हे म्हणतात पण त्याच्या आडून काय चाललंय हे यांना माहीत असतं, सगळं माहीत असतं यांना, माहीत नाही असं नाही. पण एक कुठंतरी एक समजा त्या माणसाचं वगैरे मनधरणी करायची म्हणजे गोड बोलल्यासारखं आणि खोटे आश्वासन, मला तर असंच वाटतं.
मग आता पालकमंत्र्याकडे काय मागणी केलेली आहे?
पालकमंत्र्यांना मागणीच केली मी, पूर्ण धाराशिव जिल्ह्यामधले चला पूर्ण कला केंद्र बंद झाले पाहिजे. आणि तिथं बसून म्हणू नका मुख्यमंत्री साहेब बी धाराशिवची कुलस्वामिनी तुळजाभवानी आज तिचे नाव बदनाम व्हायला लागले, हे नीच कृत्य करतात.
Hello hello hello.
आज प्रत्येक कला केंद्राला देवाचं नाव आहे. हा, पुढे यावा, त्यांना त्यांच्याही संसार वाचणार आहेत ना, आज नाही उद्या संसार वाचणार आहे. आणि महिला इथं सक्षम नाहीत, दबावात येतात महिला आपल्या. तसं महिला प्रत्येक महिलांनी सक्षम बनावं.
त्या
ज्यावेळेस मी कलेक्टर साहेबांना अर्ज केला आणि समरणपत्र दिलं, तर त्यांनी एक पत्र काढलं मला, एक एस पींना काढलं आणि एक मला काढलं.
तर अं, त्या पत्राच्या आधारे माहिती घेण्यासाठी संग्राम साहेब आले, थोरात म्हणजे संग्राम थोरात, वाशी पोलीस स्टेशनचे. तर त्यांचा एक महिलांना भेळवण्याचाच प्रयत्न झाला तिथं आणि त्यांना एक प्रश्न केलता मी की सर, हे तुळजाई कला केंद्र बंद केलं पाहिजे आणि ते तुम्ही बंद करा. त्यांचं असं म्हणणं आलं की अहो आमच्या डिपार्टमेंटमध्ये नाही ती, म्हणजे त्यांच्या डिपार्टमेंटला नाही, बंद करायचे अधिकार आम्हाला नाही. काय तहसीलदार साहेबांना दाखल केला अहवाल, हे तुळजाई कला केंद्र बंद करा म्हणून. मग एक कुठतरी मला गोष्ट खटकली बाबा बाई, हे पाठबळ पोलीस करतात का त्यांचं? एक पैशाच खातात ना पोलीस डिपार्टमेंट, ह्यांना घरी बसून हप्ते येतात ना. आणि एकतर वाशी पोलीस स्टेशनची पूर्ण कायदा सुविधा बिघडलेली आहे, त्यांचं नियंत्रणच नाहीये आणि महिलेला तर प्रत्येक महिलेला त्रास होतो तिथे गेल्यानंतर.
समजा आपली मागणी मान्य नाही झाल्यास पुढील भूमिका काय असणार आहे?
माझी पुढील भूमिका काय, आमच्या पिंपळगावमधून मी उपोषण सुरू करणार.